नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D M E R भरती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या सविस्तर व्हिडिओ जाहिरातीबद्दलचा आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय यांच्या मार्फत तब्बल एक हजार पाचशे चाळीस पदांसाठी ही भरती जाहीर झालेली आहे. सविस्तर जाहिरात या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या थोडक्यात गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिकेची भरती आली आणि त्यामध्ये थेट सरळ सेवेनं सहाय्यक आयुक्त पदाचं पद भरलं जाणार आहे. त्याच्याबद्दल आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ही बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन बॅच आहेत बघा. आता ही आहे टेक्निकलची आणि नॉन टेक्निकलची जी आहे ती बॅच आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, जेणेकरून तुम्ही सहाय्यक आयुक्त पदाला गवसणी घालाल. याकरता ह्या बॅच या ठिकाणी तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला शिकवल्या जाणार आहेत. एक फेब्रुवारी पासून ह्या बॅच आपल्या सेवेमध्ये दाखल झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला ही सर्व कलमी शिकवली जाणार आहेत. आता ही जी काय टेक्निकलची नॉन टेक्निकलची बॅच आहे चोवीसशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्यामध्ये सर्व कलमे बघा या ठिकाणी ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला शिकवले जातील. आणि ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन म्हणजे प्ले स्टोअरला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी नावाने ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, त्यामध्ये हे बॅच उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. लक्षात ठेवा, ही आहे टेक्निकलची आणि नॉन टेक्निकलची जी बॅच आहे ती आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. ह्या दोन्ही बॅच तुम्हाला त्या ऍप्लिकेशनमध्ये उपलब्ध असणार आहेत. चला, आपण जी काही जाहिरात आलेली आहे त्यामध्ये दोन पद आहेत, ट्युटर आणि ज्युनियर रेसिडेंट. ट्युटरच्या जागा आहेत अकराशे आणि ज्युनियर रेसिडेंटचे आहेत चारशे चाळीस, असे तब्बल एक हजार पाचशे चाळीस पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, D M E R ची ही भरती या ठिकाणी आपल्याला चांगली सुवर्ण संधी उपलब्ध करून देते. आता एलिजिबल क्रायटेरिया जो आहे तो तुम्हाला minimum qualification as per N M C बघा regulations, the minimum required the qualification for the tutor आणि ज्युनियर रेसिडेंट याच्यासाठी एमबीबीएस डिग्री, कमीत कमी तुमची एमबीबीएस झालेला विद्यार्थी या ठिकाणी एमबीबीएस झालेला विद्यार्थी अर्ज दाखल करू शकेल. बघा लक्षात ठेवा. आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट त्यासाठी एमबीबीएस सर्टिफिकेट बघा, mark sheet of all M B B S year, internal completion certificate लागेल, ऍडिशनल क्वालिफिकेशन, मग त्यामध्ये जर तुमच्याकडे एम डी असेल, एम एस असेल, डी डी एम असेल, त्यानंतर एम सी एच असेल, डी एन एम बी असे तुम्हाला एनी कोणते असेल तरी चालणार आहे. व्हॅलिड व्हॅलिड रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागेल आणि एनी गव्हर्नमेंट इश्यू फोटो, कोणताही I D card I D असणारा किंवा आधार, पॅन, पासपोर्ट चालणार आहे. त्यानंतर रिसेंट फोटो तो सुद्धा लागेल. अशा पद्धतीचे डॉक्युमेंट लागतील तुम्हाला. बघा, वयाची अट जी आहे ती सत्तर वय पर्यंत असलेला उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. पेमेंट सुद्धा भरगच्च त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता ओपन साठी जे आहे ते एक हजार रुपये फी आहे आणि राखीव ओपन सोडून इतरांसाठी नऊशे रुपये फी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी एवढी फी असणार आहे. त्यानंतर बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण वेळ जवळ आलेली आहे. चार पाच दिवसामध्ये ही डेट संपून जाईल. ऑनलाईन पसंती क्रमांक भरणे ही पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी आणि पदांसाठी वाटपाची घोषणा जी आहे ती चार मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अर्ज भरा, वेळ कमी राहिलेला आहे. बघा, ही नोटीस आहे बारा दोन दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी ही आपल्याला पाहायला मिळते. आणि तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे जे काही डेट सोळा दोन दोन हजार सव्वीस ते तेवीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे आणि डिक्लेरेशन जे आहे ते चोवीस दोन दोन हजार सव्वीस ला होईल. बघा, तुमची जी काय पोस्ट आहे ट्युटरची पोस्ट आहे, अकराशे वॅकन्सी आहेत. तुम्हाला या ठिकाणी ऐंशी हजार रुपये फिक्स पे असणार आहे पर मंथली. त्यानंतर ज्युनियर रेसिडेंट जे आहे ते चारशे चोवीस चारशे चाळीस जागा आहे, त्याच्यासाठी एकोणऐंशी हजार एकशे त्र्याहत्तर रुपये फिक्स पेमेंट असणार आहे. अशी पाचशे चाळीस पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये सर्व कास्ट वाईज जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या सो बघा, टोटल सगळ्या कास्ट वाईज जागा ही जी काय वॅकंट पोस्ट आहेत त्या एस सी एस सी ला किती आहेत, एकशे छत्तीस आहेत, एस टी ला चौऱ्याहत्तर आहेत, डी टी ए साठी बत्तीस आहेत, एन टी बी साठी सव्वीस आहेत, एन टी सी साठी छत्तीस, एन टी डी साठी एकवीस, एस बी सी एकवीस, ओबीसी साठी दोनशे, एस ई बी सी साठी एकशे पाच आहेत, ई डब्ल्यू साठी एकशे पाच आहेत आणि ओपन साठी दोनशे चौऱ्याण्णव अशी एक हजार पन्नास जागेंची ही जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर ज्युनियरची जी पोस्ट आहे त्यासाठी एस सी साठी सत्तेचाळीस सत्तेचाळीस जागा, एस टी साठी पंचवीस जागा, डी टी ए साठी अकरा, एन टी बी साठी नऊ, एन टी सी साठी तेरा, एन टी डी साठी सात, एस बी सी साठी सात, ओबीसी साठी अडुसष्ट, एस ई बी सी साठी छत्तीस, ई डब्ल्यू एस साठी छत्तीस आणि ओपन साठी एकशे एक जागा अशी तीनशे साठ आणि इतर काही ऑर्फन पीडब्ल्यू डी साठी या ठिकाणी जागा पाहायला मिळतात. अशा पद्धतीने ही जी काही जाहिरात आहे ही जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. D M E R ची जाहिरात बघा, D M E R भरती दोन हजार सव्वीस ची पंधराशे चाळीस पदांची जाहिरात, पंधराशे चाळीस पदांची जाहिरात आहे. बघा, पात्र विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल करायचे आहेत, लगेच त्याचे वाटप सुद्धा देखील पदांचं या ठिकाणी होईल का, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल मी आता सांगितल्याप्रमाणे यामध्ये दिलेली आहे. बघा सर्व डिटेल बघा, फिलिंग the आणि डिक्लेरेशन मेरिट लिस्ट जी आहे ती चोवीस तारखेला लगेच होणार आहे, त्यामुळं लगेच लगेच होऊन जाईल. पगार देखील चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मिळतोय. एमबीबीएस झालेल्या स्टुडंटसाठी किंवा त्या डॉक्टरांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. चला या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.